तमाम हिंदू बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की Kaal Bhairav jayanti दोन हजार चोवीस बावीस नोव्हेंबरला आहे की तेवीस नोव्हेंबर नोव्हेंबरला आहे. कालभैरव जयंती नेमकी कधी आहे, अचूक तिथी, पूजा विधी आणि शुभमुहूर्त कधी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. Kaal Bhairav jayanti दोन हजार चोवीस हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कला अष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. सनातन धर्मानुसार कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकराच्या रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी कालभैरवाचं अवतरण झालं होतं. धार्मिक मा मान्यतेनुसार जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात त्यांच्या घरात सुखशांती आणि समृद्धी येते, तसेच वाईट शक्तीपासून मुक्ती मिळते. त्यामुळे यंदाची कालभैरव जयंती नेमकी कधी असणार आहे, तसेच या जयंतीचा शुभमुहूर्त आणि पूजाविधी काय असणार आहे ते आपण जाणून घेऊया. कालभैरव जयंती नेमकी कधी आहे? वैदिक पंचांगानुसार यंदाची अष्टमी तिथीची सुरुवात बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे, तर याचं समापन तेवीस नोव्हेंबर रोजी शनिवारी सकाळी सात वाजून छप्पन मिनिटांनी होणार आहे. अशातच दोन हजार चोवीस सालची कालभैरव जयंती बावीस नोव्हेंबर दिवशी शुक्रवारी साजरी करण्यात येणार आहे. कालभैरव जयंतीचा पूजाविधीचा शुभ काळ देखील आपण जाणून घेऊया. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत कालभैरव पूजा भैरवीची पूजा करण्याचा शुभ वेळ आहे. जर तुम्ही या दरम्यान पूजा करत असाल तर यांचा तुम्हाला विशेष लाभ मिळतो. मान्यतेनुसार या दरम्यान पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा शुभमुहूर्त. सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी, चंद्रोदय रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी, राहुकाळ सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीसपासून दुपारी बारा वाजून सात मिनिटा वाजेपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आहे. अमृतकाळ दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटापासून ते पाच वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. ब्रह्ममुहूर्त प्रातकाळ पाच वाजून अठरा मिनिटापासून ते संध्याकाळी सॉरी सकाळी सहा वाजून सहा वाजेपर्यंत असणार आहे. कालभैरव पूजाविधी.
कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे, त्याचबरोबर पांढ पांढरे कपडे परिधान करावेत आणि उपवास करावा. सर्वात आधी भगवान शंकराची आणि कालभैरवाची पूजा कराल. कालभैरवाला काळे तीळ, उडदाची डाळ आणि मोहरीचं तेल अर्पण करा. त्यानंतर मोहरीचा दिवा लावावा. पूजेच्या शेवटी कालभैरवाची आरती करा. पूजेच्या नंतर व्रत पूर्ण झाल्यानंतर श्वानाला तीन ते पाच गोड पोळ्या खाऊ घाला. मान्यतेनुसार असं केल्याने पूजेचं फळ लवकर मिळतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये कालभैरव यांची जयंती कधी आहे आणि त्याची तिथी आणि पूजा कधी आहे याच्याविषयी आपण माहिती जाणून घेतला आहे. या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला कसं वाटलं? माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओबद्दल बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.